पुण्यासह राज्यामध्ये कडाक्याची थंडी वाढली असताना पुणे महानगरपालिकेने एक अजब निर्णय घेतलाय. महापालिका आयुक्तांनी पुणेकरांना उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी घातली आहे. थंडीपासून बचावासाठी नागरिक शेकोटीचा आधार घेत असताना त्यावरच बंदी घातल्यामुळे पुणे महानगरपालिकेचा हा निर्णय सध्या शहरात चर्चेचा विषय ठरलाय. तर शेकोट्या पेटवताना लाकडं, कचरा जाळतात. लाकडं जाळल्यानं शहरातील प्रदूषण वाढतं. हवेतील प्रदूषणावर नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. दमा, अस्थमा आणि इतर श्वसन विकाराचा धोका निर्माण होतो. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचं पुणे पालिकेचं म्हणणं आहे.